श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणानिधे अगम अगोचर विशाळ बुद्धे सकळ मुनी मानस हृदय रुंदे उद्यान वाटे आनंदाचे. हे योगी मानस रंजनी पंढरीशा मूळपीठनी पुंडलिकाचे आराध्य स्वामिनी उभी अससी विटेवरी. सौम्य दिसती परी नीटक बहुत ठक चित्तचालक भक्त मानस भवहारक चिनाल सुकृत उरे नेंदी. पहा कैसे बका समान नासाग्रम भागी दृष्टी देऊन कोणी म्हणेल गरीबावान चांगुलपणी मिरवितसे. परी ही अंतरीची खून नरहरी मालू एकची जाणे. भक्ती विषयी लंपट वासना मना माझी हुटहुटी. सुकर्म हृदया घालूनी हात युक्ती प्रयुक्ती काढूनी घेत. पुढे पुढे होऊनी कार्यार्थ आपुले त्या संपादी. पहा दामाजीचे दायधन गटकन गिळिले अभिलाषून कंगाल वृत्ती सोंग धरून देव महार झाला असे. नरहरी सबळ सुवर्ण कर्म तयांच्या विषयी वरिला काम भांडावे तो जन्मोजन्म शिवमौळी राहतसे. कुब्जा दादुला वाकांड तिकुडा नाही म्हणे तिला झाला पुंडा. वृंदा पुरुष ही जाडा स्मशान वस्ती केलीसे. ठकवोनी मारिला काळ यवन सोळा सहस्र दादुला होऊन शेवटी न पावे समाधान ब्रह्मस्थिती वरिलेसे. चक्षु गोचर होत जे जे ते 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 मागू शके अति निर्लज्जे. सुदामाचे पृथक खाजे कोरडे न म्हणे सहसाही. कायवरिला मृत्यू दुकाळाने द्रौपदीची खाय भाजी पाने हात ओढवणी लाजिरवाने मिटक्या मारुनी बक्षीत असे. शबरीची बोरे उच्छिष्ट पाहून न म्हणे बक्षी मन लावून चोखियाचा पदार्थ गोड पाहून रदासहित सारितसे. नामा बाळ ठकवणी त्वरित नैवेद्य बक्षी हातो हात तस्मात कीर्ती दुर्गुणांत सदा गुणांते आणावे. असो ऐसे परमठकनी येऊनी बैसले ग्रंथश्रेणी मम चित्ता ते समूळ घेऊनी पायापासी ठेवीतसे. असो तिचे वरदे करुण श्रोते ऐका आता कथन. श्री मच्छिंद्र योगी पूर्ण हिंगळा कारणी संचरला. मागील अध्यायी कथन मच्छिंद्र मारुतीचे युद्ध होऊन शेवटी प्रीती विनटून हिंगाळास्क्यना पावले. ती ज्वालामुखी भगवती महाप्रदीप्त आदिशक्ती तेथे जाऊन द्वाराप्रती मच्छिंद्रनाथ पोचले. तव ते द्वार पाहता क्षिती उंच बाहू सार्धशत औरस चौरस षडशत विराजले से द्वार ते. ते द्वारी प्रचंड अष्टभैरव महाधेंड त्यांनी नाथपंथ पाहुनी वितंड चित्तांत कामना उदेली. नागपात्र अश्वत्थ ठाई मच्छिंद्रनाथ हा गोसावी नेमाचरणी विद्या प्रवाही प्रसन्न केले दैवते. तरी शाबरी विद्या कवित येणे केले वरदस्थित तपी ते प्रांजळ कायस्थ केवी झाले ते पाहू. ऐसा काम धरुणी पोटी युद्धरीतीच्या सुखालोटी अष्टही भैरव एका थाटी प्रत्यक्ष झाले द्वारांते. अंगेने मुनी संन्यास रूपा देह पंकजा दावणे तद्रुपा म्हणती महाराजा योगदीपा कोठे जासी ते सांग. येरू म्हणे शक्ती दर्शन तेने उदेले अंतःकरण तरी तुम्ही आहात संन्यासधाम तुम्हा जाणे आहे का? तव ते म्हणती जोगिया ऐक आम्ही येथेची स्थायिक भगवती काजा वरदायक द्वारपाळ म्हणवितो. तरी येथे कामना स्थित दर्शनार्थ कोणी येत परी पाप पुण्य पुसून त्या प्रत मार्गापरी योजितसे. आगा पुमासा प्राणी शब्द रचने दिसून येत चित्तकामने त्या प्रसादुनी अंबा दर्शने सिद्ध करीत महाराजा. आणि पापकलह अर्थ दुर्जटी आमुते दिसून येता दृष्टी त्यासी मागे परतवनी रहाटी तो पुरुष दर्शनासी मिरवेना. तस्मात वागोत्तराचे तिथी प्रसाद मिरवला हो शेवटी तरी त्वक कामना उदेली पोटी अंबा दर्शने मिरवावे. तरी महाराजा योगद्रुमा पाप पुण्यांचा झाडा आम्हा प्रसाद मिरवला हो शेवटा. दर्शवणी दर्शन कामा स्वस्थ करी रती सुखा. अंतरी आला अर्थकंदर्भ येथे करिता काही लोप तरी संचार करिता द्वारमाप मध्ये अटक महाराजा. द्वार साकडे होते अतिसान गुंते करिता अनृत भाषण मग त्या ते मागे उठून पूर्ण शिक्षा दावितो. तस्मात तुमची कर्म रहाटी झाली जैसी महीपाठी तिथे दर्शवणी वागदेवटी दर्शनाते दर्शिजे. येरू म्हणे द्वारस्थ बापा आम्ही नेनो पुण्यपापा कर्म सुकर्म अर्थगंधर्पा ईश्वरी अर्थी केले असे. जैसे आलहार भास उभय नातळे त्या सुखास हर्षदरारा सावधपणास ठाई ठाई मूर्तसे. तो नौका श्री तो ताई जात दो थडी रुख दिसती पळत दो थडींचा वा एक साक्षीवंत रुखा पळनेनोची की तो व्यक्त बहु घटक्षिती अंतरदेवटा बहु घबस्ती परी त्याची सदा दीप्ती नैनी मिरवे महाराजा. तुटुनी नीती पुण्यद्रुमा आम्ही नेनो पावले उगमा तव ते म्हणती नरेंद्रोत्तमा बोल बोलसी हे काय. जगी जन्मोदय देह भरिला पोटी कर्माकर्म उभे रहाटी मिरवले हे प्रपंच रहाटी पदार्थ सवे हे दोन्ही. तरी बातयाच्या गृहा कपाटी न तळपे न मिरवे शक्ती तरी आता लोभुने कर्माप्रती अर्थ तुझा सरेना. जैसे वेचल्यावने धन नातळे कदा हाटींचा कन तरी कर्माकर्म जल्ल पल्ल्याविन अर्थ तुझा सरेना. तरी प्रांजळ वचन प्रवाही कामसरिता मिरवल्याही तेने दर्शने अंबाबाई संगमाते मिरवेल. ना तरी गौन धरुणी पोटे वदता अर्थ न लाधे जेठी प्रांजळ वदकी शेवटी फिरून जाशील माघारा. तवा प्रांजळ बदल्या विन करून देव तुझे गमन बहुचावटी जलपल्यान शिक्षा पावसी येथे तू. ऐसे ऐकता मच्छिंद्रनाथ मने शासने उदेला आदित्यसुत तेथे तुमची शक्ती अद्भुत केवी वरुणो मशक हो.
जो महाप्रळय भद्ररुद्र तो ग्रासुनी वैसला मुखचंद्र तेथे तुमची कथा महेंद्र काय असे मशक हो. ऐसी आयता मच्छिंद्र गोष्टी परमक्रोधाची झाली दाटी. मग ते अष्टभैरव थाटी एकदांची उठाविले. जैसे अपार विधान थाटी अंबळा सांडुनी उभाला कोटी प्रदीप्त होऊनी सांगे गोष्टी महाखगी जाऊन या. तन्याये अष्टभैरव मांडिते झाले युद्ध पर्व कोण त्रिशूळ परशु गांडीव टणत्कारिले ते समयी. तो परजोनी असीलता मृदल गुरु ज्या परम कठीणता अंकुशभरची मांडू असता चक्रे चालता उद्देशे. गदा दारुका यंत्र अचाट भाले गुप्ती कुठार बोथड ऐशी शस्त्रे तीव्र अचाट करी कवळुनी उठावले. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ भस्मझोळी वोपिला हस्त जय जय श्री गुरु राजदत्त म्हणून भस्म करी कवळुनी. दाही दिशा मंत्र गौरव विभूती चर्चुनी आपुला भाव मने मित्रा वरुण देव सिद्ध असोत मम काचा. अश्विनी वरुणी अग्निवात धरामरादी वज्रनाथ गणगंधर्व तरंगणी सिद्ध असोत आम्हाते. बुद्धी सिद्धी योगी अपार ब्रह्मांडात नांदनार त्या सर्वांते नमस्कार साह्य असोत आमुते. ऐसी जल्पुनी मंत्रशक्ती प्रेरित दृष्ट दृढ झाली विभूती युद्ध समारंभ क्षिती आमंत्रिले सर्वांसी. मग वज्रपंजर प्रयोगभूती धारास्त्रे नेमुनी शक्रदैवती मंत्रप्रयोगी सबळ शक्ती भाळे विभूतीसी चर्चित चर्चित असे. तेने शरीर वज्राहुन ते समय झाले अति कठीण. मग मने मच्छिंद्रनाथ पूर्ण कार्य साधा आपुले. या वया ते करा अल आळस तरी मातृपितृ शपथेस गुरु धिक्कारुणे निर्बळ यश मुखा काळे कराल की. मग जिने संदेहरूपी मिरवणे येथे मम कंदर्पी उडी सांडुनी कोरडे कुपी प्राण त्यजावा हे बरेच. ऐसी ऐकता वज्रवाणी पेटला सबळ जेवी अग्नी. मग शस्त्रे शिखानाथा विधानी कवळो पाहती ग्राव ग्रासावया. जे अष्टभैरव भद्रकाळ शस्त्रे सोंडिती उतावेळ मने येथे यांचा काळ चिता भस्मी मेळवा. मग नाथ शरीरा लक्षुनी अष्ट शस्त्रे प्रेरिता प्रहार अनिष्ट त्रिशूळ फरशते निट दनानित अंगाते. अंकुश परज गुर्ज मृदगर मांडू गदा भालचक्र गुंभी गुंफी खंजीर बरची असील सबळ प्रहारे भेदिती. परितो शस्त्रे मच्छिंद्रनाथ तृणप्राय सकळ मानित शस्त्रवृष्टी घनवर्षत मच्छिंद्र पर्वत झालासे. ऐसे होता ते अवसरी निर्विघ्न दिसती ते शस्त्र मग परमकोपे गांडीवास्त्र सज्ज करीते पै झाले. एकी निर्मिले वातशर दुजी निर्मिले कामास्त्र तीव्र तिजे निर्मिले वासव अस्त्र महाशक्ती आगळी ते. चौथे योजिले नागास्त्र बंधन जे महातक्षकाहुनी दारुण पाचवे ब्रह्मास्त्र प्रवीण शापादपी विराजे. सहावे रुद्रास्त्र प्रलय काळ की भक्षो पाहे ब्रह्मांड सकळ. सातवे दानवास्त्र सकळ असंख्य राक्षस मिरविती. आठवे कृतांतास्त्र कठीण प्रेरित प्रावती मृत्युकाळ नाम. प्रचंड अस्त्रवाक्ष कवळून असंख्य स्थिती मिरविती. ऐसे योजुनी शरार्णव मांडिते झाले प्रलय पर्व. शस्त्रासी मंत्र गौरव देवता शक्ती आराधिल्या. ऐसे योजने गांडीवागुनी प्रेरिते झाले अष्टही क्षणी. मग ती अस्त्रे भ्रमता गगनी प्रलय काळ ओढवला. वातास्त्राची प्रलय गती महापर्वत स्वर्गपंथी वायुचक्री भ्रमण करीती अर्की कारपास जेवता. कामास्त्र परमकठीण उर्वशीचे चांगुलपण अन्य दारा करवित गमिन मच्छिंद्र जती ये कृती. त्याहुनी परम संदर सुंदर खानी पाहता काम मूर्छनी देवदानव मानव ध्यानी जपी तपी लागती. वासवशक्ती अति प्रौ प्रौढी तेज प्रवेशता पडे ब्रह्मांडी. मित्रता पाहुनी घालून उडी उरली नाही मागुते. ती शक्ती होता प्रगट शब्द करी कडकडाट तेने उचलू पाहे ब्रह्मांड पीठ. धरा कंप दाटला शेष दतकला आपुले मनी उंचावितसे ग्रीवा मूर्धनी. कुर्मपृष्ठी सरसावनी भय कापे चळाचळा. वराह उंचवोनी दंत म्हणे धरा होती रसा व्यक्त. दिग्गज भयभीत चित्त सैरा धावती दशा दिशा. अस्त्र नोहे प्रलय अचाट की प्रलय रुद्राचा हळहळाट. विमान याने पाहे सुबट त्या पळता समजेना. तेज पाहता सत्य अद्भुत गंधर्व झाले मूर्छागत. तार तारांगण होता चंद्रलोपवी मुखाते. सूर्य वरुणा करी दाटी मने राहे खगापोटी. वेगी प्रलय जेठी जगामाजी मिरवला. शिव झाला भयातुर रक्षी कपाटे गिरिकंदर. ऐसा प्रलय होता अपार ठाई ठाई पडता ती. त्यात नागास्त्र विषविल्ली सरणी प्रगटता विषाची प्रेरणी. अघटित तेथे झाली करणी आली विषाची मूर्छना. होता ब्रह्मास्त्र शापाधिक त्यात प्रवेशला रुद्रास्त्र पावक. तो क्षणे जाळू पाहे सकळीक ग्रासीन मने ब्रह्मांड. त्या देसाई अस्त्र दानवास्त्र झाले भयानक बहुधा रक्षक धावले. तैशांत काळास्त्र प्र परमशिरले प्राणहरू प्राणहरू लोकांचा. ऐसी प्रलयाची होता मांडणी मच्छिंद्र देखता नयनी. मग नव अस्त्रशक्ती मंत्री जपुनी विभूती ते सांडतसे. तेने अस्त्र विचक्षणी कैसे ऐका प्रतापखानी. वात अस्त्राचे पुढे जाऊनी पर्वतास्त्र विराजले. यावरी कामास्त्रा पुढे जाऊनी संचरले अस्त्र विरक्त धडपडवनी. तेने कामास्त्र बापुढे होऊनी पाठी देऊनी पळतसे. वासवशक्ती अति दारुण तिये जे पुढे झाले मोहन तेने महंता गेली पळून वासव शक्तीची सर्वस्वे. नागास्त्राचे पडी पाडी खगेंद्रास्त्र घाली उडी सकळ नागांची झोपडी दाढे खाली रगडी ते. यावरी ब्रह्मास्त्र प्रळयानळ यास्तवास्त्र उरयोनेदी केवळ शांती वरुण वाचे सबळ आशीर्वचन नाथांते. यावरी रुद्रास्त्र उरोनेदी केवळ तया पुढे थांडिले कार्तिकास्त्रवाळ येताची सर्व अंग झाले शीतळ कोप शांताब्दीत बुडाला. दानवास्त्र नाही मिती त्याचे मच्छिंद्राचे दैवास्त्र करी शांती सकळ त्याचे पाहुणे जती अंतरिक्ष स्थाने आपुल्या. यावरी काळास्त्र गहन तेने संजीवनी अस्त्र पुढे पाहून मागो मागे पाश घेऊन निर्लज्जपणे पळताती. ऐशी अष्टांची अष्टनिवृत्ती करुणी पावली सकळ शांती. यावरी जे अस्त्र उरले नववे मिती तयाचा ख्याती परिसावी. ते वातास्त्र अर्क प्रचंड प्रवेश करिता भैरव पिंड तेने विकळ झाले अष्टथेंड चलनवलन विसरले. प्रथम वासव शक्ती प्रकट होता दनाना उठली ब्रह्मांडी समस्ता तो प्रलयनाद अंबा ऐकता परिचारिका धाडीतसे. त्या परिचारिका एका एकानी कवटी चामुंडा लावण्यखानी शंखिनी डंकिनी योगिनी जळदेवता पातल्या. चंडा रंडा मुंडा कुंडा मंडा वंडा आणि वितंडा ऐशा वर्णिल्या किती तोंडा अष्टराष्ट्री धाविन्यल्या. परेपूर्वी पांच साती समाचाराला आल्या असती त्यांनी पाहुणे प्रलयगती सकळ समुदाय तो आणिला. त्याही चामुंडा तीव्र थोर शस्त्रास्त्री करीती मार करीतो सुभट मच्छिंद्र निवारित अस्त्राने. असो वातास्त्र आकर्षणी अष्टभैरव गेले क्षीण होऊने प्राण विकळ देह धरणी निचेष्टित पडियेले. यावरी एक क्षणी चामुंडा भार तयांत कैसा झाला विचार भुलिक मोहनास्त्र कामशरी जोजिले. पळवते अस्त्र प्राबल्यवंत सर्वांच्या संचरले देही गुप्त तेने क्षणैक होऊने मूर्छित पिशाच सम भ्रमताती. कोणी बांधे घेऊन नाचती कोणी उगीच टाळ्या पिटती कोणी खंगी तंद्री लाविती कोणी हस्ती गदगदा कोणी म्हणती विमान आले कोणी उग्याच डोलती डोले कोणी धावती मही पाऊले पळता उलथोने पडताती. कोणी उगेची स्फुंदोनी रडती कोणी गोंधळी गयन गायन करती कोणी रानोरान भ्रमती आई बाई म्हणोनी. कोणी लोळीती धुळीत कोणी मृत्तिका उधळीत कोणी उदो उदो म्हणत कोणी रडता पडताती. कोणी निचेष्टित पडता धरणी मक्षिका गोंगाट करिता वदनी.
कोणी उग्यास शिव्या देऊनी विवाद करीती तयने पुरे. कोणी भेटती दाटती प्रेमे, कोणी काष्टची उभवनी सप्रेमे. नाना खेळ स्त्रिया उगमे पुरुष नावी होताती. कोणी फेडूनी नेसते वसन वृक्षाने सौदी गुंडाळून. कोणी कवळूनी करी पाषाण स्तनपान करीती त्या. कोणी काढूनी चोळी चिंदोटी त्याची नेसती लंगोटी. अंगा चर्जुनी भस्मची मोठी भोपळा नरोटी कवळून या. कोणी ऊर्ध्व करुणी हस्त अलख म्हणून भिक्षा मागत. कोणी शृंगार काढून निश्चित पाषाणा ते लेवविले. ऐसा होता चमत्कार त्यात काय करी नाथ मच्छिंद्र. विद्या गौरवी प्रहर तया माझी संचरवी. ते अस्त्र चपळ सबळवंत वसने ओसडुनी त्वरित. नेऊन या गगनपंथे अंबराते मिरविली. मग त्या सकळ नग्न होऊनी नृत्य करीती सकळ अवनी. त्याही सकळ आणि मचिंद्र मुनी मायास्त्राते जल्पतसे. तेने करुणी अपार पुरुष सर्वभूषणी महादक्ष. निर्मुनी या नाथ प्रत्यक्ष समोर संचार करवितसे. ऐसे करुणी दृढ रहाटी स्मरणास्त्र जल्पले होटी. येणे करुणी सर्व गोरटी देहा प्रदीपातल्या. देह स्मरणे होता स्थित आपण आपणाकडे पाहत. तो नग्न शरीरी केशमुक्त परमलज्जित मग त्या झाल्या. भोवते पाहते दृष्टी करुणी तो अपार पुरुष देखिले नयनी. तेने फारच लज्जित होऊनी पळती सैराट नग्नाची. तो पळत पळत सहज नयनी भैरव पाहिले अनवस्थान. कंठी उरलासे प्राण रुधिर अवनी सांडतसे. आणि पाहिले नेत्रश्वेती मग पळवणी गेला जेथे भगवती. अंबिका बाहुनी नग्न समस्ती आश्चर्यचित्ती करीतसे. म्हणे कावो ऐसे केले कोणी तुम्हा ते नागविले. येरी म्हणते सुकृत संपले म्हणून अवस्था हे झाली. माय वो माय जोगी आला कोणी कडोनी जाणूनी आम्ही त्याला. तेने करुणी अवस्था आम्हाला प्राण घेतला भैरवांचा. आता जननी काय उरले तुम्ही स्वस्थाना सोडा वहिले. नातरी दशा पूर्ण पावाल आम्हा दिसते जननीये. भैरवांसारिके वीरधुरंधर तयांचा प्राण कंठावर. उरला असे बरवा विचार आम्हा लागी दिसेना. तो जोगी नवे माया जननी सुत प्रसवला दुसरा तरणी. पूर्ववयाची आता मांडणी जगा माझी मिरवेना. की एकादश प्रळय रुद्र एकची शरीर मिरवले भद्र. देवदानव नक्षत्र चंद्र आम्हा वाटले ग्रासितो. की माये प्रळया विजयच्या स्थानास आजीच आली धरुणी यास. आपतेज मही वायू आकाश ग्रासील वाटतसे. तरी आता वा वेगी माये या स्थानाते आचवावे. कोणे प्रकार वाचवावे जीवित्वा फुले जननीये.
ऐसे बोलुनी भयभीत कंपायमान बाबऱ्या होत. कोणी बोली ती चांचरा घेत आला म्हणूनी आला आला म्हणूनी. ऐसी दीक्षा माय भवानी पाहुनी आश्चर्य करी मानी. मग स्वचित्तांत पाहे शोधुनी कोण कोणाचा कोणता. तव तो महाराज कवी नारायण उपरिचरवसूचा प्रियनंदन मच्छिंद्र नामे अवतार धरुण जगामाजी मिरवला. ऐसे अनुनी स्वचित्तांत मग सकळा लागी वसने देत पुढे घालुनी अबला समस्त बाहेर आली जगत्र जयजनी. मग मच्छिंद्रापाशी येऊनी त्वरित बहु प्रेमाने हृदयी धरित तेने पाहुनी जगन्माते ते चरणावरी लोटला. मग घेऊनी अंकी मच्छिंद्रनाथ म्हणे बा प्रताप केला बहुत तरी भैरव प्राणरहित झाले सावध करी त्यासी. ऐसे ऐकुनी अंबिका वाणी प्रसन्न झाली चित्त भवानी. मग अस्त्रविद्या वाताकर्षणी काढून घेतली ते समयी. जगजे जैसे दुग्धा माझी तोय काढून घेत हंस समयी ते वाताकर्षण अस्त्र सदयी काढून घेत ते क्षणी. की पंचाक्षरी कौशले प्रती मही मांदुसे काढून घेती तन्याय विद्याशक्ती काढून घेत तो नाथ. किंवा स्वबुद्धी विचक्षण कार्य असता परस्वाधीन ते युक्ती प्रयुक्ती घेत करून प्राज्ञबळ आपुलाले. असो ऐसे दृष्टांत बोले येरीकडे भैरव सावध झाले चलनवलन सर्व संचरले जैसे तैसे शरीर. मग झाल्या विचक्षणी दिशा पाहती दृष्टी करुणे तो जगन्माता अंकी घेऊनी मच्छिंद्रा ते बैसली. मग ते अष्टभैरव वीर येत झाले अंबिके समोर म्हणती अंबे प्रताप थोर मच्छिंद्राने पै केला. आम्ही याचे युद्ध मांडणी घेऊन सकळ परीक्षा कडसणी. मग नागपात्र अश्वत्थाहुनी कथा वदले अंबे ते. नाग अश्वत्थाहुनी ऐकता गोष्टी माता म्हणे हा धन्य धुर्जटी. मग मच्छिंद्रास म्हणे माझे दृष्टी प्रताप काही दाविका. जैसे पया माझी तोय शोषुनी घेत हंस पय तेवी आता युद्ध संदेह काढून दावी चक्षुते. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कैसे दाऊ कोणत्या अर्थ. माता म्हणे हा पर्वत आकाशाते मिरविका मिरवेल परी जेथील तेथे पुन्हा ठेवी मूर्तिमंत. ऐसे ऐकता मच्छिंद्रनाथ करी कवडी भस्माते. मग वायू अस्त्र फणी दैवत मंत्र जल्पे केले युक्त पर्वती पेकिता भस्म होत उदय वातची जो झाला. वात मौळी कद्रुनंदन पर्वत मौळी शीघ्र वाहून वातचक्री करी भ्रमण चंडरथा समान की. त्या ते उलथा वया शक्ती अंबा पाही आपुल्या चित्ती परी शैशमोळींची पर्वतामाती दृढे असे ढळेना. मग म्हणे म्हणे हा धन्यनाथ जेने ऐक्य केला पर्वतवात शत्रू समरी ऐक्य चित्त मिरविलाही हे धन्य. पर्वत पूर्ण वातावरी तो वात मिरवी घेऊन श्री जैसा मत्स्य कोदरी येऊन या दडाला.
की व्याघ्र अंजना दवटी नांदविले ऐका पेटी की उरग उरगीर सांगती गोष्टी प्रेमभावी मिरवोनिया. तन्याये मच्छिंद्र केले धन्य सद्विद्येचे धाम रचिले मग कुरवाळूने म्हणे वाहिले पर्वतांते उतरेंका. मग मच्छिंद्रे वातक आकर्षून ठाईच्या ठाई नगा उतरून ठेवणी आंबेचे समाधान सद्विद्येने पै केले. यावर नाथ आणि भगवती गेले अंबिका स्थानाप्रती तेथे राहुनी तीन रात्री पुसोन या चालिले. मग अंबा प्रसन्न होऊन अस्त्रे दिदली त्या ते दोन स्पर्शास्त्र अस्त्रभिन्न प्रसादा ते निवेदिले. असो ऐसा प्रसाद घेऊन निघता झाला मातेसी नमुन बारा मल्हारांचा मार्ग धरून जाता झाला तो नाथ. पुढे बारा मल्हारांचे कथन श्रुतिया सांगे धुंडी नंदन नरहरी मालू नामाभिधान जगा माझी मिरवितो. स्वस्ति श्री भक्ती कथासार संमद गोरक्ष काव्य किमियागर सदा परिसोत भाविक चतुर चतुर्थाध्याय गोडः. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार चतुर्थाध्याय समाप्तम्.